महाडचे माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या जयंतीनिमित्त रविवारी दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड येथे विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव रायगड शिक्षण प्रसारक मंडळ महाड आणि लोकविकास सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने करण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष हनुमंत जगताप यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी शिक्षण प्रसारक मंडळाचे खजिनदार संजय चिखले आणि माजी नगराध्यक्ष संदीप जाधव उपस्थित होते. महाडमध्ये शिक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल सुनील सुंदर गांधी यांना यावर्षीचा माणिक सन्मान पुरस्कार देण्यात येणार आहे. तर वैद्यकीय क्षेत्रात पन्नास वर्षांहून अधिक कार्यकाळ करणारे डॉक्टर रमेश बाबूराव नाईक यांना या वर्षीपासून सुरू करण्यात आलेला स्वर्गीय अण्णासाहेब सावंत विशेष पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे तसेच महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, अर्बन बँकेच्या चेअरमॅन श्रीमती शोभाताई सावंत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. सदरचा कार्यक्रम हा दहा ऑगस्ट रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड येथे दुपारी दोन ते पाच या वेळेत आयोजित करण्यात आलाय. तर आयोजकांनी नागरिकांना या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, महाड, रायगड.